चिडका मुलगा. एक मुलगा फार चिडचिडा होता. तो सतत कशावर तरी चिडायचा. कोणी काही म्हटले की, मनासारखे नाही झाले की, कोणी काम सांगितले की, असे कशावरही चिडायचा. आणि चिडला की घरात आदळआपट करायचा, मोठ्याने ओरडायचा. त्याच्या वडिलांना त्याची ही सवय कशी मोडावी हे कळत नव्हते. त्यांनी एक दिवस एक उपाय करून बघायचे ठरवले. त्यांनी आपल्या मुलाला अंगणात नेले, एक भिंत दाखवली आणि एक हातोडी आणि खिळ्यांची थैली दिली. त्याला सांगितले की जेव्हा राग येईल तेव्हा दुसरे काही आपटण्याऐवजी या भिंतीसमोर येऊन एक खिळा ठोकायचा. काहीतरी नवीन असल्यामुळे मुलगा तयार झाला. तो चिडल्यावर उत्साहात येऊन भिंतीवर खिळे ठोकायचा. त्याने असे बरेच खिळे ठोकले, पण हळूहळू त्याला खिळे ठोकण्याचा कंटाळा यायला लागला. तो काही न करता शांत राहायला लागला. त्याचा राग जरा कमी झाला. काही दिवसांनी त्याने आपल्या बाबांना सांगितले की मी आता आदळआपट सुद्धा करत नाही आणि खिळेही ठोकत नाही. वडिलांना आनंद झाला. त्यांनी त्याला नवीन कामगिरी दिली. त्याला सांगितले की आता तू ज्या ज्या व्यक्तीवर चिडचिड केली होतीस त्यांना आठव आणि त्यांना कधी गरज पडली की मदत कर. त्यांना आनंद होईल असे काहीतरी कर. असं काही केलंस किंवा कुठलंही चांगलं काम केलंस तर या भिंतीवरचा एक खिळा येऊन काढत जा. हे काम मुलाने आनंदाने सुरू केले. दुसऱ्यांची मदत करून त्यांना छान वाटेल असे काही करून त्यालाही आनंद व्हायचा आणि त्याची खूण म्हणून खिळा काढला की अजून छान वाटायचं. काही दिवसांनी त्याचे सगळे खिळे काढून झाले. त्याने वडिलांना ती रिकामी झालेली भिंत दाखवली. वडिलांना आता मुलामध्ये झालेला बदल बघून फार अभिमान वाटला आणि आनंद झाला. त्यांनी मुलाला अजून एक उपदेश केला. जेव्हा आपण रागावतो आणि रागाच्या भरात कोणाशी वाईट वागतो तेव्हा आपण त्यांच्या मनाला दुखवतो. ते खिळा ठोकण्यासारखं आहे आणि पुढे आपण कधी त्यांच्याशी चांगलं वागून संबंध सुधारू शकतो ते खिळा काढण्यासारखं आहे. पण अशी संधी आपल्याला मिळतेच असं नाही. काही लोक आपल्यापासून कायमचे दुरावू शकतात. आणि जरी तो खिळा काढला तरी बघ, भिंतीवर त्या खिळ्याचं छिद्र तसंच आहे. ही भिंत तर आपण सहज नीट करू शकतो.
पण लोकांशी वाईट वागून आपण जे मनावर ओरखडे उमटवतात ते लक्षात राहतातच. नंतर चांगले वागूनही ते पुसले जाईलच असं नसतं, हे नेहमी लक्षात ठेव. तात्पर्य, अयोग्य गोष्टीवर राग आलाच पाहिजे, पण आपण कधीही रागाच्या भरात अविचारीपणे न वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे.